महाशिवरात्री हा सण शिव आणि पार्वती यांचा विवाह सोहळा म्हणून साजरा करतात. महाशिवरात्री हा दिवस शिवाच्या उपासनेचा सर्वात पवित्र दिवस मानला जातो. भक्त शिवशंकराची पूजा अर्चना आणि अभिषेक करतात. शिवरात्रीला भक्तगण शिवलिंगावर ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करत बेलपत्र वाहतात, रात्रभर जागरण करतात. महाशिवरात्रीला उपवास केला जातो. कोणी फलाहार करते तर कोणी निर्जला उपवास करतात. तर आज आम्हीही महाशिवरात्रीचा उपवास केला होता. सकाळी लवकर उठून घरातील देवपूजा करून आम्ही शिवमंदिरात गेलो. ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करत शिवलिंगावर पंचामृत अभिषेक केला. नंतर थंड पाण्याचा अभिषेक केला. शिवलिंगावर तांदूळ, साखर आणि गहू अर्पण केले. आमच्या घरातील कुंडीमध्ये आम्ही जे बेलपत्राचे झाड लावले आहे त्याला 3 पाने, 5 पाने आणि 7 पाने बेलपत्र आले आहे, ते आम्ही अर्पण केले. शमीपत्र अर्पण केले. भस्म लावून आरती लावून घेतली आणि कापूर लावून शिवशंकराची आरती केली. आज जितका शक्य होईल तेवढा ओम नमः शिवाय मंत्राचा जाप करावा. शक्य असल्यास महाशिवरात्री दिवशी शिवलीलामृत या ग्रंथाचा एखादा अध्याय नक्की वाचावा. सगळ्यांवरती भगवान शंकराची कृपा राहावी. ओम नमः शिवाय. शिवशंकर शंभो, हर हर महादेव.